आज कांदा पोहे करणार वेगळ्या प्रकारे, थोडेसे ॲडिशनल काय काय घालून. ते शेंगदाणे भाजून घेणार आहे सगळे. मंद आचेवरच छान भाजून घेणार, तोपर्यंत बाकी तयार करून घेतो. मग ह्यात आता हळद, मीठ, साखर टाकलेलं आहे. हे जरा चांगलं मिक्स करून घेते. तोपर्यंत शेंगदाणे भाजून होतील. आता स्पेशल कांदा पोहे होणार आहे. हे पोहे भिजून घेतलेले आहेत. हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, मटार घालणार आहे. हे द्राक्ष कटिंग करून ठेवलेले आहेत. हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. लिंबू घालणार नाहीये.
एकच आहे ना?
कांदे हे बघा, जिरं तेल तापत आलेलं आहे. जिरं मोहरी घालायचं. कांदा पोहे करताना जिरं मोहरी म्हणजे तेल जास्त तापू द्यायचं नाही, नाहीतर कांदा करपला जातोय. मीडियम तेल पाहिजे, अगदी लई कडलेलं तेल उपयोगाचं नाही. गॅस बारीक करायचा. करताना एक महत्वाची काळजी घ्यायची म्हणजे कांदा जास्त भाजू द्यायचा नाही. त्यात सगळं घालेपर्यंत थोडंसं पाणी घालायचं की जेणेकरून कांदा करपणार नाही आणि मऊ पण होईल. म्हणजे बाकीचे पदार्थ ऍड करायला वेळ मिळतो. हे ते मटार घालायचे. एक मूठ घातलेले मी, एक सव्वा मूठ.
कारण की शेंगदाणे पण यात घालणार आहे. आता हे छान परतून घ्यायचं. ते काय वापरायला वगैरे वेळ लागत नाही जास्त. हलवत राहायचं म्हणजे हिरवा कलर वाटाण्यांचा आहे तसा राहणार. त्यात मिरची पण घालून घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये. हे पण आता परतून घेणार आहे. थोडासा गॅस मोठा केलाय. आपला सुरसुर आवाज बंद झाला की शेंगदाणे ऍड करणार. कांदा करपणार नाही पाणी घातल्यामुळे. पोहे करताना कधी कांदा जास्त भाजू नये याकरता थेंबभर पाणी घेऊन ठेवायचं जवळ. बाकीचं म्हणजे एकेकांना तेलात हळद वगैरे टाकण्याची सवय असती किंवा अद्रक घालायचं असेल तुम्हाला तर तेला त्याच्यात कांदा थोडंसं पाणी घातलं की कांदा करपत नाही, मऊ व्हायला मदत होती. आणि परत म्हणजे कांदा करपल्यानंतर कांदे पोह्यांची टेस्ट जराशी वेगळी लागते, त्यामुळे हा फॉर्म्युला नक्की यूज करा. कांदा भाजायच्या वेळेस थोडंसं पाणी घालायचं. आता माझं छान भाजत आलेलं आहे. वाटाणे सुटायला सुरुवात झालेली आहे. आता ते वाटाणे फुटायला सुरुवात झाली, त्यात शेंगदाणे ऍड करणार मी आता. मी आता टॅमॅटो घालणार. दोन मिनिटात पोहे घालून घेते. हे छान मिक्स करून घेत असेल.
काय आहे
पोहे.
हा, एवढं मोठं मोठं झालं कसं सुटलं का?
तसं हो, तसंच. हे घातलेली नाही, द्राक्ष घातलेली सोडून घालणार. आता हे सगळं मिक्स चांगलं परतून घ्यायचं. कलर बघा आहे हिरवा, लाल, आणि यात टॅमॅटोचा थोडासा कलर उतरलेला आहे पोह्यांमध्ये. शेंगदाणे दिसत आहे. ते शेंगदाणे किंवा ह्याच्यात काजू पण तुम्ही घालू शकता, अगदी बाहेर दिसायचं असेल तर. काजू घातल्यावर पण एकदम आता हे किती कलरचे पोहे आहेत सांगते, म्हणजे कोणकोणता कलर ह्यात नंतर सांगतो आता, ते पहिल्यांदा करून घेते थोडे. ते झालेलं आता जरा बारीक गॅस कर, त्याला थोडी कोथिंबीर आता ठेवणार, नंतर गार्निशिंगसाठी परत हळद. छान आता गरम झालेले आहे. आपल्याला थोडी द्राक्ष घालणार, थोडी अशी, नंतर डिशमध्ये सर्व करायला थोडी ठेवली. द्राक्ष घालणार तेव्हा लिंबू अजिबात घालू नका, कारण की द्राक्ष आंबट असतात, आंबट गोड. आज जास्त परतणार नाहीये, आज तसंच ठेवणार आहे मी, वापरणार नाहीये. ओके, आता गॅस बंद केलेला आहे. मी आता छान तयार झालेले आहे. गॅस बंद केला तरी पण हलवत राहणार आहे, कारण की मला टॅमॅटो आणि ह्याची चव फ्रेश म्हणजे जशी कच्ची असते तशीच लागायला पाहिजे द्राक्ष, म्हणून मी हलवत राहणार जेणेकरून ते एकत्र ठेवल्यामुळे वापरणार नाही, याची काळजी घ्या. ही टेस्ट पण खूप अप्रतिम लागते. ओके, फुल अँड फायनल माझे कांदा पोहे तयार झालेले इथे. थोडासा तर चहा करणार आहे आल्याचा, आलं घातले, वेलची पावडर, मस्त कडक चहा बनवणार आहे. माझ्या जेवणातलं सलाड आहे, द्राक्ष घातलेली आहे, काकडी, किसलेलं गाजर, कोथिंबीर, मीठ, साखर थोडी थोडी घालणार आहे. याची भाजी बीन्स, बटाटा आणि कांदा टोमॅटो भरपूर घालून ही केलेली भाजी आहे, खोबरं टाकलेले वरून. याच्या दुपारचा मेनू आहे, थोड्या वेळात व्हिडिओ अपलोड होणार आहे.
मेनू आहे.
ही मिक्स भाजी आहे, फळभाज्या आहेत सगळ्या, बीन्स वगैरे सगळं आता सांगत बसत नाही. खोबरं घालून केलेले आहे, कोशिंबीर, चपात्या, हे लोक चपाती भाजीच घेतात, बाकीचे भात आमटी घेणारे थोडे आहेत, चपाती भाजी नुसतं घेणारे थोडे आहेत. आता हे जी व्यवस्था आहे ही चार्जेस त्याचे असतात वेगळे, एरिया वाईज चार्जेस असतात.
डबा पोहे.
फिक्स काही चार्ज असा ठरलेला नाही, किलोमीटर बघून मग चार्ज ठरवला जातोय. आता हा डबा द्यायला जाणार आहे.